नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आहे संडे आणि आज आहे सुकट.
पिल्लू,
तयारी चालू आहे सुकटीची. बघा बोंबील आणि इकडे आरू बघा, आरू बघा आमची काय करते इकडे, बघा कशी खेळते.
चल ना, बाहेर नको जाऊ.
आणि इकडे काम चालू आहे बिल्डिंगचा, बघू शकता तुम्ही बिल्डिंगचा काम चालू आहे इकडे. आज रविवार असल्यामुळे. आणि इकडे बघू शकता आरू कुठे गेली, आरू कुठे गेली, अरे इकडे कुठे गेलीस, अरे इकडे ये, इकडे तिकडे जा, इकडे ये, इकडे ची नाही नंतर ये इकडे, ये लवकर ये, लवकर ये. बघा काम चालू आहे बिल्डिंगचा कसा. ए चल आरू, येतेस काय? तर मी चाललो मग. ची नाही तू येतेस काय, मी चाललो मग, नको येऊ मग.